सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राज्यातील पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शक आणि गतिशील करण्यात आली असून याचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडलाय. मात्र आता शासनाने तातडीने दुसरा टप्पा सुरू करून शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात केली आहे. शिक्षक भरतीसाठी पोर्टलच्या अंमलबजावणीमध्ये होत असलेल्या दिरंगाईमुळे हजारो उमेदवारांना नोकरीच्या संधीपासून वंचित राहावे लागत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत भूजलाशयी पिंजरा मत्स्य संवर्धन या प्रकल्पासाठीचे राहिलेले अनुदान सरकारकडून मिळावे यासाठी सरकारला प्रस्ताव पाठविण्यासाठी चाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या अहिल्यानगरचे मत्स्य व्यवसाय वर्ग एकचे सहाय्यक आयुक्त रमेश कुमार जगन्नाथ धडील यांना वीस हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या संदर्भात एक्केचाळीस वर्षीय पुरुष व्यक्तीने तक्रार केली होती. पारनेर मतदारसंघामध्ये सुपा एम I D C अतिशय चांगल्या पद्धतीने उभी आहे. मोठे उद्योग तिथे आले आहेत, परंतु स्थानिक नागरिकांना हक्काच्या एम I D सीत डावलले जात आहे. सुपा एम I D सीत शासनाचे स्थानिकांना रोजगार मिळण्याचे धोरण पाळले जात नाही आणि त्यामुळे स्थानिकांना हक्काचा रोजगार मिळण्यासाठी शासनाने योग्य पावले उचलावीत. पारनेर तालुक्यातील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होण्यासाठी सरकारने भाळवणी टाकळी ढोकेश्वर परिसरात विस्तारित एम I D C देण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मौजे चिंचणी येथील धोड धरणाच्या फेरजल नियोजनास राज्याच्या जलसंपदा विभागाने शुक्रवारी दिनांक बारा मार्च रोजी मंजुरी दिली असून या फेरजल योजनेतून प्रस्तावित साकळाई उपसा सिंचन योजनेसाठी आवश्यक पाणी उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे साकळाई योजनेचा मार्ग हा मोकळा झालाय. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानुसार याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. दरम्यान साकळाई योजनेचा मार्ग मोकळा झाला असल्याने लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव आहे.
कोपरगाव तालुक्यातील कोपरगाव येवला मार्गावरील भास्कर वस्ती परिसरात दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका भरधाव ट्रकच्या धडकेत बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली आणि अधिक माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचे शव ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करावी अशी मागणी माजी शिवसेना शहर प्रमुख भारत मोरे यांनी केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
वीस तीन दोन हजार पंचवीस रात्रीचे नऊ सव्वा नऊ वाजता आहेत. कोपरगाव ते येवला रोड भास्कर वस्ती या ठिकाणी बिबट्याचं हे पिल्लू रस्त्याने आडवं जात असताना एका ट्रक खाली ते आलं आणि त्याच्या पोटावून आणि तोंडावून गाडी गेली. या ठिकाणी ते मरण पावलं. कोपरगावच्या काही तरुणांनी त्याला रस्त्यातून त्याची शेपूट धरून त्याला बाजूला आणलं. ते आम्ही शूटिंगमध्ये दाखवलंय. या ठिकाणी ते मरण पावलंय. वन विभागाच्या लोकांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, लवकर त्याची बॉडी इथून घेऊन जावी आणि त्याची व्यवस्थित प्रकारे त्याची विल्हेवाट लावावी. याचा अर्थ हे बिबट्याचं पिल्लू इथं आज मेलं, शंभर टक्के आजूबाजूच्या परिसरामध्ये या बिबट्याची आई असणार आणि बाकीचे पिल्ल असणार आहे. वन विभागाला सांगतो, लवकरात लवकर पिंजरे लावून ते बिबट्याची आई आणि ते बिबट्याचे बाकीचे पिल्ल पकडले गेले पाहिजे. कारण हे पिल्लू मेल्यानंतर अर्थात त्याची आई आज चिडणारच आहे. शेवटी ते प्राणी आहेत, बोलून व्यक्त होऊ शकत नाही, पण एखादं भक्ष्य करून ते व्यक्त होऊ शकतात. त्याच्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून बाकीच्या प्राण्यांना, या बिबट्याच्या ती आई असेल, त्याचे बाकीचे भाऊ असतील, कोण असतील त्याच्या घरातले, त्यांना लवकर पिंजऱ्यात अटक करून घ्यावी आणि काही मानवहानी होण्याच्या आधी, अजून प्राणी हानी होण्याच्या आधी ती सुरक्षा आपण बाळगावी, एवढं सांगतो. धन्यवाद.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्याची कामधेनू समजल्या जाणाऱ्या भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचा अठ्ठावन्नावा गाळीप हंगामाची सांगता आज करण्यात आली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. तर यानंतर बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केले. दिशा सालियनच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेबाबत विचारले असता बाळासाहेब थोरात म्हणाले, दोन हजार चौदा पासून देशात आरोपांचं दबावाचं राजकारण सुरू आहे. या सगळ्या गोष्टींमागे राजकारण असण्याची शक्यता आहे. हा दबाव तंत्राचा एक भाग असू शकतो, हे मला माझ्या अनुभवावरून वाटते, असे त्यांनी म्हटले आहे.
नगर मनमाड रोडवर बाह्यवळण रस्ता असताना देखील मोठी मोठी अवजड वाहने, लक्झरी बस शहरातून ये जा करत असल्याने वाहतूक विस्कळीत होणे, किरकोळ अपघात असे प्रकार घडत होते आणि त्यामुळे अशा वाहनांना शहरात बंदी करण्यात आली आहे. शिर्डी नगर परिषदेने नगर मनमाड रोडवर दोन्ही बाजूंनी जास्त उंचीची वाहने शहरात प्रवेश करणार नाहीत यासाठी मोठ्या लोखंडी गर्डर असलेली कमानच उभी केली आहे. त्यावर अवजड वाहनास प्रवेश बंद आहे असे फलक लावले आहेत. त्यामुळे अवजड वाहतूक पूर्णपणे शहरातून बंद होऊन निघोज चौकातून बाभळेश्वरकडे जाणार आहे. नागपुरात औरंगजेबाच्या कबरी प्रकरणात विश्व हिंदू परिषदेने काढलेल्या मोर्चानंतर सोमवारी सायंकाळी दोन गटात तुफान दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन्ही गटांकडून एकमेकांवर दगडफेक झाल्याने या जमावाला आवरताना पोलीस आणि नागरिकही जखमी झाले आहेत. याबाबत विचारले असता बाळासाहेब थोरात म्हणालेत की एकीकडे प्रत्येक देश विकासासाठी धडपड करतोय आणि आम्ही मात्र इतिहासात जाऊन जुन्या कबरी उचकत आहोत. जातीभेद, धर्मभेद आपल्याला मागे घेऊन जात आहेत. हे पूर्ण सरकारच अपयशी आहे. परभणी, बीड, आता नागपूरमध्ये देखील अशा घटना घडत आहेत अशी टीका त्यांनी यावेळी राज्य सरकारवर केली आहे. संत हे नेहमीच जनकल्याणाचा विचार करत असतात आणि परमार्थाच्या मार्गाने समाजाला दिशा देतात असे मत महंत भास्करगिरी महाराज यांनी श्रीनाथ आश्रम कऱ्हेटाकळी येथे संत पूजन सोहळ्यात व्यक्त केले. या सोहळ्यात स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, सतीश महाराज घाडगे, सोमनाथ महाराज कराळे, निलेश महाराज रोडे, बाळकृष्ण महाराज कानडे यांसह अनेक भक्त, संत आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. संतांच्या विचारांमुळे समाजात सकारात्मक बदल घडतो, जीवन सदैव समाज उपयोगी असावे असा संदेश देत परमार्थाने जीवन जगण्याचा सल्ला देण्यात आलाय. कार्यक्रमाच्या यशस्वी उपाययोजनासाठी आश्रम व्यवस्थापनाचे विशेष कौतुक झाले. सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला आणि श्रद्धाळूंना आध्यात्मिक शांततेचा अनुभव मिळाला.
संत महंत मेळे दिवस जाय सुखाचा. गोदावरीचं प्रत्यक्ष नाव घेतलं. सगळ्या गोदावरीच्या दोन्ही तीराला खूप तीर्थक्षेत्र आहे, संत महंत आहेत. त्या सर्वांच्या सहवासात, देवदेवतेच्या दर्शनात आपल्या खऱ्या अर्थाने जीवनातला आनंदाचा काल जातो, त्याचंच समाधान आपल्याला वाटतं. नाथबाबांच्या दर्शनाला जात असताना आता आपण आपल्या श्रीनाथ आश्रमामध्ये आपण आलो. आमचं बोलता बोलता लक्षातून घेऊ. आणि ज्यांच्या माध्यमातून हा आश्रम सुरू झाला, आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय सतीश महाराज, ते नाथबाबांच्या गुरूंच्या जवळ होते. पण नाथबाबांनी सांगितलं की गुरुच्या जवळ काम नाही, आमच्याकडे या. म्हणून इथं त्यांना बोलावून घेतलं. आणि ही जागा जी आमच्या म्हस्के साहेबांनी खूप मोठं मन केलं, ही जागा या आश्रमाकरता दिली. आणि आपल्या टाकळी आजूबाजूचे सर्व गावातील मंडळी खूप खूप भरभरून प्रेम करून आले, भरभरून सर्व तन मन धनाने सहकार्य करून आले.
श्रीरामपूर शहर मध्यवस्तीत वॉर्ड नंबर पाच या भागात एका इमारतीच्या तळमजल्याच्या खोलीत भर दुपारी दोन ते तीनच्या सुमारास एका एकतीस वर्षाच्या तरुणीवर रेल्वे पोलिसाने नोकरीचे आमिष दाखवून अत्याचार केलाय. ज्ञानदेव आढाव हा रेल्वे पोलिसात नोकरीला असून त्याने पीडित तरुणीला विश्वासात घेऊन तिचा मोबाईल नंबर घेत त्यावर वेळोवेळी मेसेज करून तुला नोकरी लावून देतो असे म्हणत अत्याचार केलाय. पीडिता राहुरी तालुक्यातील आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात पीडित तरुणीने फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी ज्ञानदेव आढाव यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलमांसह अनुसूचित जाती जमाती संरक्षण कायद्यान्वये व बलात्कार व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे हे पुढील तपास करत असून श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे व पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.